नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी back open princess cut blouse कशा पद्धतीने कटिंग करायचा ते या मापांवरून तुम्हाला इथे मी सविस्तर समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. इथे आपल्याकडे ही मापे आहेत, या मापांवरून आपण आता इथे princess cut blouse cutting करणार आहोत. बॅक आणि फ्रंटमध्ये कोणता डिफरंट आहे तेही या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्यासाठी मी या प्रकारचा डबल फोल्ड जो पेपर करून घेतलेला आहे तो इथे मी घेतलेला आहे. तर बघा इथे हा पेपर आहे तो डबल फोल्ड आहे. आता इथे आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे, तर मी ती उंची घेणार आहे. उंची आहे साडेतेरा. साडेतेरामध्ये खालचा भाग अर्धा इंच स्टिचिंगसाठी आणि वरचा भाग अर्धा इंच स्टिचिंगसाठी, म्हणजे एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. म्हणजे या ठिकाणी मी साडेचौदाची उंची घेणार आहे. तर पहा मैत्रिणींनो, इथे मी उंची साडेचौदा घेतलेली आहे. तर व्यवस्थित मार्जिन मार्किंग करून मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर बघा इथे साडेचौदाची उंची मी इथे घेतलेली आहे. आता त्यानंतर इथे अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, कारण इथे बॅकचा भाग आपण इथे कटिंग करणार आहोत आणि बॅकला आपल्याला बटनपट्टी लावायची असल्यामुळे इथे मी बॅकला जास्त घेणार आहे किंवा बॅकचं बटनपट्टीचं शिलाई मार्जिन इथे एक्स्ट्रा घ्यायचं आहे. कारण जर आपण समोरच्या गळ्या बॅकचा जो गळा घेणार आहोत, गळ्यातून जर बॅकला पट्टी वापरली तर गळा लहान होतो, रुंद होतो आणि कमरेलाही फिटिंग मार्जिन कमी पडते. इथे बघा वरतून साडेपाच इंचाची मी इथे खूण करून घेतलेली आहे. याच प्रकारे आपण करून घ्यायची आहे. आता त्यानंतर आपलं कमरेची घडी आहे एकोणवीस, तर एकोणतीस एकोणतीसचा चौथा भाग काढायचा आहे. तर बघा इथे उंची आहे तेरा पॉईंट पाच प्लस नाही डिवा प्लस एक इंच केलेलं आहे, म्हणजे चौदा इंचाचे इथे चौदा पॉईंट पाच इंचाचं उंची आहे. आता बगल आहे पाच पॉईंट पाचची. आता कंबर या ठिकाणी बघू शकता तुम्ही एकोणतीस डिवायडेड फोरनी केलेलं आहे. तर एकोणतीसचा चौथा भाग येतो या ठिकाणी. तर कसा काढायचा पहा, इथे अर्ध करायचं आणि त्याच्यापेक्षा अर्ध करायचं. तर इथे बघा सात पॉईंट तीन आलेला आहे, इथे सात पॉईंट तीन आलेला आहे. त्याच्यात प्लस करायचे आहे तीन इंच बरोबर. आता किती येते तर दहा पॉईंट तीन इथे आपल्याला कंबर घ्यायचं आहे. जास्त घेत घ्यायची गरज नाही, पण दहा पॉईंट तीन कुठपासून घ्यायचं तर शिलाई मार्जिनपासून पुढे दहा पॉईंट तीन आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर बघा इथे शिलाई मार्जिनपासून पुढे मी इथे दहा पॉईंट तीन घेतलेलं आहे. आणि इथे चेस्ट खूप हेवी साईजच्या आहेत, सदतीस इंचाची चेस्ट आहेत आणि कंबर मात्र साडे एकोणतीस आहे, म्हणजे खूप जास्त चेस्ट आहेत कमरेपेक्षा जास्त. त्यामुळे इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा बाहेर घेत आहे. ते सव्वा दहा असेल तर पावणे अकरा इथे मी घेतलेलं आहे, कारण मला इथे चेस्ट जास्त असल्यामुळे मेजरमेंट थोडंसं जास्तच घ्यावं लागलेलं आहे.
जर आपण कमरेच्या हिशोबानं जर इथे फिटिंगची खूण करून घेऊया. इथे कमरेच्या हिशोबानं घेतलं तर इथे चेस्टला खूप कमी पडेल आणि ब्लाऊज व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे मी इथे चेस्टला अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि इथे आता लाईन्स मी करून घेत आहे इथे व्यवस्थित शोल्डर आणि बगलेच्या. आता इथे आपलं शोल्डर किती आहे तर पंधरा इंचाचं शरीरावर मोजल्यानंतर पंधरा इंच शोल्डर भरलेलं आहे. तर पंधरा इंच पंधराच्या अर्ध होत आहे साडेसात. तर बघा इथे साडेसातवर एक मार्जिन करू. इथे पंधराच्या अर्ध बघा सात पॉईंट पाच येत आहे. आता त्यानंतर इथे साडेसातमधून सव्वा दोन इंच आपण कमी करणार आहोत. दोन पॉईंट तीन इथे कमी करायचं आहे आपल्याला. आणि उरलेला भाग जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला तीन इंचाचा शोल्डर आणि उरलेला जो आहे तो आपला गळा करणार आहोत. गळ्यासाठी वापरायचं जास्त वाप बघा इथे गळा खोली आहे दहा इंच, तर दहा इंचाची गळा खोली इथे मी खून करून घेतलेली आहे. गळा खूप पसरट कस्टमरला आवडतो, त्यामुळे मी ती पसरट अशा आकारामध्ये लाईन मारून घेतलेली आहे. इथे बगलेसाठी एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. इथे दीड इंचाची एक मार्जिन करायची आहे. इथे चुकून माझ्याकडून एक इंचाची झालेली आहे, पण आपल्याला दीड इंचाची हवी आहे. इथे शिलाई मार्जिन दोन इंच. इथे बघा एक पॉईंट पाचचं आपलं हे इथे माप घेतलेलं आहे, म्हणजेच दीड इंच. आणि इथे तुम्ही हातानं किंवा प कर पट्टीच्या मदतीने इथे बगलेचा आकार देऊ शकता. तुमच्याकडे पट्टी नसेल तर तुम्हाला हातानं दिला तरीही चालेल. इथे बघा गळ्याचाही लगेच आकार मी इथे व्यवस्थित टाकून घेतलेला आहे. आता आपण इथे पाठीचं कटिंग करून घेणार आहोत. तर पहा इथे मी पाट कट करून घेत आहे. या प्रकारे मी इथे पाट कट करून घेत आहे आणि त्यानंतर पाठीचा भाग मी इथे वेगळा करून घेणार आहे, कारण फ्रंटही मला याच ठिकाणी याच कापडामध्ये काढायचा आहे, त्यामुळे मी इथे पाट कट करून घेत आहे. आता या पद्धतीने आपल्याला इथे पाट आखून घ्यायची आहे. ॲज it is जशाला तशी इथे मी आखून घेणार आहे. कमी किंवा जास्त इथे अजिबात घ्यायचं नाही, जसं आहे तसं या ठिकाणी मी घेतलेलं आहे. इथे काही खुणा करून घेतलेल्या आहेत. आता पट्टीच्या मदतीने ह्या खुणा मी जोडून घेणार आहे. त्या अगोदर बगलेचा आकार ॲज it is तशाच तसा आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे, म्हणजे स समोरच्या साईडचा बगलेचा आकार आपल्याला द्यायला सोपं जाईल. तर बघा हा मी इथे खुणा करून घेतलेल्या आहेत. या खुणा एकमेकांना जोडून घ्यायच्या, म्हणजे इथे जशाच तशी मापे येतात आणि सरळ लाईनमध्ये येतं पट्टीनं लाईन मारली तर. तर बघा आता इथे तीन इंचाचं शोल्डर, बाकी राहिलेला जो आहे तो गळा. तर गळा खोली आहे साडेपाच इंच, तर इथे साडेपाच इंचाचा मी एक बॉक्स करून घेत आहे आणि खून करून घेणार आहे, म्हणजेच गळ्याचा आकार ड्रॉ करून घेणार आहे. इथे बघा साडेपाच इंचाचा मी एक बॉक्स केलेला आहे. आता इथे गळ्याचा आपल्याला आकार टाकून घ्यायचा आहे. तर गळ्याचा आपल्याला स्वीट हार्ट आकार द्यायचा आहे, त्यामुळे मग मी या ठिकाणी असा गोल राऊंड घेतलेला आहे अगोदर आणि त्यानंतर थोडासा नॉर्मल असा अर्धा ते पाव इंच खाली इथे मी स्वीट हार्ट शेप दिलेला आहे. त्यानंतर इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात आपण आणि याच्यामध्ये खाल लाईनीच्या कोपऱ्यापासून आतमध्ये एक इंचाचा गॅप घ्यायचा आहे, म्हणजे इथे आपल्याला पुढची बगल काढायला सोपं जातं. आता इथे खालच्या साईडला आपल्याला साडेचार इंचवरती घ्यायचं आहे आणि एक लाईन टाकून घ्यायची आहे, कारण इथे प्रिन्सचा शेप द्यायला या, या लाईनवरती सोपं जातं. आता आपलं छाती किती आहे तर सदोतीस आहे. इथे सदोतीसचा आपल्याला दहावा भाग काढायचा आहे. सदोतीसचा दहावा भाग येतो तीन पॉईंट सात, तर इथे मी तीन पॉईंट सात घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे तीन पॉईंट सातवरती मी इथे खून करून घेणार आहे तीन पॉईंट सातवरती, म्हणजेच पावणे चारवरती केले तरीही चालतं. तीन पॉईंट सात आणि पावणे चार एकच आहे मैत्रिणींनो. इथे एक पावणे चारवरती सरळ खाली लाईन टाकून घ्यायची आहे आणि इथे झिरो पॉईंट पाच म्हणजे अर्धा इंचाने आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे. तर बघा इथे अर्धा इंचाने मी आता आतमध्ये खून करून घेत आहे. इथे एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे मी. त्यानंतर जिथपासून ती झिरो पॉईंट पाच जिथे आपण खून केलेली आहे तिथ तिथपासून इथे सरळ तीन इंच बाहेर यायचं आहे. बघा इथे मी तीन इंच बाहेर आलेली आहे आणि इथपासून वरपासून खाली इथे साडेचारवरती एक खून करायची आहे, म्हणजे आपल्याला इथे प्रिन्सचा भाग चिटकवायला सोपं जातं. त्या अगोदर आता आतली बगलेचा भाग राहिला होता ड्रॉ करायचा, तो या ठिकाणी आतल्या बगलेचा आपण ड्रॉ करून घेऊया. त्यानंतर प्रिन्सचा हा जो भाग आहे तोही इथे आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा खालचा जो कर्व आकार आहे तोही इथे मी ड्रॉ करून घेत आहे. बघा या पद्धतीने आपल्याला प्रिन्सचा आकार हवा आहे तर मी इथे दिलेला आहे. बघा इथेही जर हाताने व्यवस्थित नसेल येत तर इथे पट्टीच्या मदतीने तुम्ही या प्रकारे व्यवस्थित करून घेऊ शकता. तर बघा इथे माझा प्रिन्सचा जो भाग आहे इथे माझा पूर्णपणे कटिंग करून झालेला आहे. त्यानंतर आता इथे बगलेचा भाग जो आहे तो या ठिकाणी आपण कट करून घेऊयात.
पहा इथे या पद्धतीने जसं आपण आखून घेतलेलं होतं ते इथे कट करून घ्यायचं आहे. इथे स्वीट हार्ट शेपही मी इथे कट करून घेतलेला आहे. खालचा बॉटमचा भाग जो आहे तो ॲज it is cut करून घेऊयात. त्यानंतर हा जो तीन इंचाचा मधला पेस आहे तोही आपल्याला ॲज it is cut करून घ्यायचा आहे. कुठेही कमी किंवा जास्त कट करायची गरज नाही. चेस्ट जर हेवी असतील तर तीन, सव्वा तीन किंवा साडेतीनही घेऊ शकतो, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. तर बघा इथे माझा प्रिन्सचा जो शेप आहे किती छान आलेला आहे या ठिकाणी. आता हा जो प्रिन्स मी कटिंग केलेला आहे पेपर ते या ठिकाणी मी आता अस्तरवरती कटिंग करून दाखवणार आहे तुम्हाला. आता बघा इथे मी अस्तरचा जो कपडा घेतलेला आहे, फोल्ड भाग माझ्याकडे आहे, तर फोल्ड भागाकडे मी इथे बटनपट्टी आपण नेहमी लावतो तो भाग ठेवलेला आहे किंवा गळ्याकडचा भाग ठेवलेला आहे. आता खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा पाहिजे होतं, तर अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि वरती मी इथे हा पॅटर्न ठेवून ड्रॉ करत आहे. तर बघा या पद्धतीने मी ते ड्रॉ करून घेत आहे. अगोदर ज्या साईडला ॲज it is आपल्याला कटिंग करायचं आहे तो भाग ड्रॉ करून घ्यायचा आणि ज्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे ते बघा या पद्धतीने चेक करून काही खुणा करून घ्यायच्या. पहा मी ते काही खुणा करून घेत आहे, म्हणजे मग मला हाताने ड्रॉ करायला सोपं जातं. तर इथे मी काही खुणा करून घेतलेले आहेत आणि नंतर मी ते हातानं ड्रॉ करून घेणार आहे. तर बघा इथे मी या पद्धतीने आपल्याला चॉकच्या चॉक आपल्याकडे हवा हवा आहे तर असा व्यवस्थित आकार आणि सेफ फिनिशिंगमध्ये आकार येतो, अजिबात लहान मोठा वाटत नाही. आता त्यानंतर हा जो प्रिन्सचा भाग आहे तो इथे मांडू शकतो आपण. बघा इथे उभा बसत आहे म्हणून मी इथे उभा ठेवलेला आहे. ॲज it is आपल्याला अशाच जशाच तसा इथे आखून घ्यायचा आहे. इथे अर्धा इंच मला एक्स्ट्रा हवं होतं तर मी इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तर पहा इथे अर्धा इंच मोजून मी इथे एक्स्ट्रा घेत आहे. तुम्हीही याच प्रकारे अर्धा अर्धा इंचाच्या काही खुणा करून मोजून घेऊ शकता. जर तुम्हाला असं जमत नसेल तर पूर्ण हा साईडचा भाग जो आहे इथे ड्रॉ करून घ्यायचा आणि साईडने अर्धा इंच आणि या साईडने आपण जेवढं कटिंग केलेलं आहे तेवढं म्हणजे दोन, अडीच, तीन, पावणे तीन, सव्वा तीन असंही आपण इथे घेऊ शकतो. तर तितकं इथे वाढवायचं आहे. तर बघा आता त्याचं कुठं कसं वाढवायचं तेही तुम्हाला मी इथे समजावून सांगते. तर बघा इथे जो भाग आहे इथे आपल्याला टेपच्या मदतीने इथपासून पुढे तीन इंचाची खूण करायची आहे. म्हणजे आपण जो भाग तीन इंचाचा का एक्स्ट्रा काढला होता इथला मधला पफसाठी, तर तो या साईडला वाढवायचा, म्हणजे मग आपल्याला फिटिंगला कपडा अजिबात कमी पडत नाही. मग बघा आता फ्रंटचे दोन्ही पार्ट आपले इथे आखून झालेले आहेत. आता बॅकचा पार्ट आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. त्या अगोदर याचा बॅकचा गळा कटिंग राहिलेलं होतं ते मी इथे करून घेत आहे.
तर बघा इथे बॅक गळा कटिंग मी इथे करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपण ठेवून घेणार आहोत. तर पहा इथे आता इथे अस्तरचा भाग जो आहे तो इथे उरलेला आहे, याच्यामध्ये मला स्लीव्ज काढायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला हा भाग ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर मी ते हा भाग जो आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे ॲज it is. फक्त इथे गळा आता ड्रॉ करून घेत आहे. गळा इथे तुम्हाला जर डिझायनर गळा हवा असेल तर तुम्ही डिझायनरही बनवू शकता आणि तुम्हाला जर इथे पानगळा किंवा गोल हवा असेल तर तुम्ही त्या प्रकारेही करू शकता. तर बघा इथे मी कटिंग करून घेत आहे. अगोदर इथे मी पाठीचं कटिंग करून घेणार आहे. ॲज it is जशाच तसं आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे, कुठेही जास्त किंवा कमी पडू देणार नाही याची मी काळजी घेत असते नेहमी कटिंग करताना. आता हा गळा मी कटिंग करताना करणार नाही, कारण स्टिचिंग करताना मला हा कपडा फोल्ड करायचा आहे. तर हा फ्रंटचा गळा मी कटिंग करून घेऊ शकते, कारण मला इथे स्टिचिंग करताना फोल्ड करायची गरज लागत नाही, त्यामुळे फ्रंटचा गळा आपण या ठिकाणी कापणार आहोत. तर बघा इथे साईडचा भागही या ठिकाणी मी कटिंग करत आहे आणि प्रिन्सचा शेपही बघा साईडच्या भागाचा किती सुंदर आणि आकर्षक शेप आलेला आहे या ठिकाणी. तर बघा इथे माझं पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. आता हे ओपन करायचं अगोदर मी हा फ्रंटचा नेक जो आहे तोही कट करून दाखवणार आहे. फ्रंटचा फ्रंट पॅक आहे आणि बॅक ओपन असल्यामुळे इथे समोरचा भाग मी दोन्हीमधून वेगळा केलेला नाही. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा इथे मी तीन इंच एक्स्ट्रा कशासाठी घेतलं होतं बघा, हा जो मधला पीस आहे तो इथे काढलेला आहे आणि पाठीमागच्या साईडला वाढवून घेतलेला आहे. श्री स्वामी समर्थ.